बातमीचा सविस्तर वृत्तांत ऐकण्यासाठी व पाहण्यासाठी हर्षकिरण न्यूज चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करायला विसरू नका. हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर बूट फेकीचा हल्ला म्हणजेच न्यायव्यवस्थेवर हल्ला. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेबांवर बूट भिरकवण्याप्रकरणी देशभरात संतापाची लाट. मनुवादी सनातन वकील राकेश किशोर यांच्यावर कठोर कारवाईची मागणी. सहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी न्यायालयीन कामकाज दरम्यान सनातन मनुवादी विचारसरणीचे वकील राकेश किशोर यांनी सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर बूट फेकण्याचा प्रयत्न केल्याची अत्यंत संतापजनक आणि लोकशाही मूल्यांची पायमल्ली करणारी अतिशय निंदनीय घटना केली. ही घटना केवळ सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांचा अपमान नसून देशाच्या न्यायव्यवस्थेचा आणि भारतीय संविधानाच्या मूल्यांवर झालेला हल्ला आहे. या हल्ल्याचा देशभरात तीव्र निषेध नोंदविला जात आहे. शहापूर तालुक्यातील वकील संघटना तसेच सर्व बहुजन समाजाच्या वतीने दहा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस रोजी तहसीलदार शहापूर आणि पोलीस निरीक्षक यांच्या माध्यमातून मुख्यमंत्री आणि प्रशासनास निवेदन देऊन वकील राकेश किशोर यांच्यावर कठोर कार्यवाही व्हावी अशी मागणी केली आहे. त्यावेळी प्रभाकर थोरात, ॲडव्होकेट राहुल शेट्टे यांनी निवेदन देताना आपले मनोगत व्यक्त केले.
नाही, आपण सगळेजण आहोत. सगळे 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 सगळे. बोला.
तसेच ॲडव्होकेट शेखर उबाळे आणि सामाजिक कार्यकर्ते प्रकाश पवार यांनी तीव्र शब्दात जाहीर निषेध व्यक्त केला.
सर्वांना जय शिवराय, जय भीम. भारताच्या सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश आदरणीय भूषण गवई साहेब यांच्यावर एका मनुवादी विचारसरणीच्या व्यक्तीने बूट उगारल्याबद्दल हा अपमान त्यांचा नसून सर्व जनतेचा अपमान आहे, लोकशाहीचा अपमान आहे. याच्या निषेधार्थ आज शहापूर तालुक्यातील वकील संघटना असेल, सर्व बहुजन समाजातील व्यक्ती असतील, आज त्या घटनेचा निषेध म्हणून इथे आलेले आहेत. तर आपले शहापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यासाठी आलेले आहेत. त्यांनी ते त्याचा स्वीकार करावा अशी मी त्यांना विनंती करतो.
दिनांक सहा दहा दोन हजार पंचवीस रोजी माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई साहेब यांच्यावरती ज्या विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने बूट फेकण्याचा प्रयत्न केला, हा जो अमानुष आणि अमानवीय घटना ही जी घडलेली आहे, आज संपूर्ण बहुजन समाज या गोष्टीचा निषेध करतो आहे आणि याच्यावरती योग्य ती कडक कायदेशीर लवकरात लवकर कारवाई करण्यात यावी अशी मी साहेबांना निवेदन देत आहे.
थोरात साहेब, तुम्ही पटकन अर्धाच सेकंद बोला. आज जे बहुजन संघाच्या वतीने निवेदन देण्यात आले, याच्याबद्दल आम्ही योग्य त्या कारवाई पोलीस कारवाईसाठी आम्ही.
न्यायालयाचे न्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्यावर डायसवरती बसलेले असताना जो एक विकृत मनोवृत्तीच्या व्यक्तीने जे बूट पायातील पादत्राणे भिरकवण्याचा त्यांच्यावरती प्रयत्न केला, याचा जाहीर निषेध करण्यासाठी आज शहापूर तालुक्यातील सर्व बहुजन वर्गातील समस्त लोक आणि शहापूर न्यायालयातील, स्थानिक न्यायालयातील काही वकील संघटनेतील लोक हे आज आम्ही इथे माननीय तहसीलदार साहेब आणि माननीय पी I Saheb police station Shahapur यांना एक निवेदन देण्यासाठी आलो होतो, निषेध निवेदन ते आत्ताच एवढ्यात आम्ही दिलेलं आहे. आणि ही जी मनोवृत्ती आहे ही मनोवृत्ती वरती कुठेतरी बंधन यावं अशा स्वरूपाचं त्यांना आम्ही निवेदन केलेलं आहे. आणि हा एक संविधानावरती आपल्या घाला आहे आणि लोकशाहीचा मेन आधारस्तंभ आहे जो संविधान आहे आपलं, ज्या संविधानानुसार जे आपलं हे संपूर्ण देशाचा कारभार चालतो आणि हे सर्वोच्च न्यायालयाचं न्यायाधीश पद एक संवैधानिक पद आहे आणि त्याच्यावरती झालेला हा घाला आहे आणि तो संपूर्ण आपल्या लोकशाहीवरती आहे असं आम्ही मानतो. आणि आम्ही एक आमची जबाबदारी एक नागरिक म्हणून, एक लोकशाहीचे स्वतंत्र नागरिक म्हणून आम्ही याचा निषेध करण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहे.
सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती सन्माननीय भूषण गवई साहेब का ज्यांनी या शहापूर तालुक्याचं न्यायालयाचं उद्घाटन ज्यांच्या हस्ते झालं ते असे सन्माननीय गवई साहेब, हा हल्ला संसद, कार्यपालिका, न्यायपालिका आणि मीडिया या लोकशाहीच्या चारही स्तंभावर हा हल्ला झालेला आहे. बहुजन समाजातील सर्व जनता, सर्व आंबेडकरी जनता या हल्ल्याचा आम्ही तीव्र निषेध करीत आहोत. बंधूंनो, हा हल्ला झाला हा सर्व आम्ही बहुजनवादी सर्व संस्था संघटना आम्ही हा नुसता निषेध करून आम्ही इथे थांबलो नाहीयेत. या नराधमावर, या नालायकावर जोपर्यंत कठोरात कठोर कारवाई होत नाहीये तोपर्यंत असेच निषेध आंदोलन आम्ही करत राहू. आणि या चारी लोकशाहीच्या आधारस्तंभाने त्यांच्यावर जो हल्ला झालाय यांनी याची तात्काळ दखल घेऊन आईला का या नराधमाला डायरेक्ट याला याच्यावर कठोरात कठोर कारवाई करावी, यासाठी आम्ही माननीय तहसीलदार साहेब, माननीय पोलीस निरीक्षक यांना आम्ही निवेदन आणि निषेध देत आहोत. आणि गवई साहेबांचा जय असो, गवई साहेबांचा भारत भारतीय लोकशाहीचा भारत भारतीय लोकशाहीचा भारतीय संविधान चिरंजीव, भारतीय संविधान, भारतीय संविधान.